तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे मनापासून स्वागत करते. तर बघा, आज होता आमच्या कौस्तुभचा बड्डे आणि भरपूर जे आहे तर बड्डेची सगळी अशी तयारी झाली होती. आणि इथे बघा, केक जो कटिंग आहे तर तो किंवा त्याला ओवाळण्यासाठी जे आहे तर तो बऱ्यापैकी कार्यक्रम सगळा सेट झाला होता आणि ठेवलासुद्धा होता त्याच्यासाठी. तर बघा, सगळी जी तयारी आहे तर ती झाली होती आणि त्याचे पप्पा जे आहेत तर इथं जो दिवा आहे तर तो पेटवायचं काम चाललं होतं. तर बघा, माझे जे मिस्टर आहेत किंवा माझी जी सगळी family आहे तर ती पहिल्यांदाच ह्या सगळ्या आपला यूट्यूबचा जो व्हिडिओ किंवा ब्लॉग म्हणूयात आपण त्यामध्ये आलेली आहे. नॉर्मली मी आतापर्यंत एवढे सगळे ब्लॉग केले पण माझे मिस्टर कोणत्याच व्हिडिओमध्ये नव्हते. नॉर्मली त्यांना या सगळ्या गोष्टी किंवा सोशल मीडिया यामध्ये आवडत नाही किंवा इंटरेस्ट नाही यासाठी. तर इथे बघा, त्यांनी ओवाळायच्या आधीच त्याचं जे गिफ्ट आहे तर ते त्याच्या आजीकडून त्यांनी घेतलं होतं. तर ते चाललं होतं ओपन करायचं काम. तर कधी मी ओपन करतोय आणि कधी नाही ही त्याला घाई झालेली होती. तर सगळेजण म्हणत होते की ओवाळायच्या अगोदरच ओपन करू द्या आणि त्याला घालू द्या. तर त्यासाठी तर बघा, हा जो आहे तर तो त्याच्या आजीने त्याला बड्डेसाठी गिफ्ट केलेले आहे. तर मग अशी तुम्ही माझा मिनी व्लॉग बघितला नसेल तर तो नक्की जाऊन बघा. तर त्यामध्ये मी ते सगळं दिलेलं आहे. तर तुम्हाला हे जे गिफ्ट आहे तर ते कसं वाटलं ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि इथे जे आहे तर ते ओवाळायचं चालू झालं होतं. तर सगळेजण म्हणत होते की अगोदर त्याच्या हँडमध्ये घाला आणि मग ओवाळा. तर ती जी प्रोसेस आहे तर ती झाली होती चालू. तर अशाच पद्धतीने सगळी दंगामस्ती करत किंवा सगळी अशी कॉमेडी जी आहे तर ती चालूच होती. आणि फोटोशूट तर केक संपेपर्यंत जे आहे तर ते चालूच होतं. तर इथे इथे हे जे गिफ्ट आहे तर ते घेतलं होतं त्यांनी त्याच्या बाबांकडून. तर त्यांनी स्वतः मागून घेतलं होतं की मला असं असं गिफ्ट पाहिजे. तर हे जे नॉर्मली तीन चार गिफ्ट आहेत तर हे सगळे त्यांनी अगोदरच सांगितले होते की मला येताना हेच गिफ्ट घेऊन या किंवा मला हेच गिफ्ट घ्या अशा पद्धतीने. तर खूप सारे जे आहेत तर ते गिफ्ट्स त्याला आलेले होते. तर हे त्याच्या मामाने घेतलं होतं त्याला गिफ्ट. तर तो ओवाळून झाला, त्याला गिफ्ट आला की तो लगेच ओपन करत होता. त्याने वेळ हा घेतलाच नाही, तो लगेच ओपन करून बघत होता की नक्की त्या गिफ्टमध्ये आहे तरी काय. अशा पद्धतीने त्याचा जो बड्डे आहे तर तो सगळा असा सेलिब्रेट झाला होता. तर इथे बघा, त्याला भेटलेला आहे पियानो. तर मुलांना असे जे टॉयस वगैरे आहेत तर ते सारखे सारखे दिले तर ते पण खेळून कंटाळतात. तर अशा पद्धतीचे जे नवीन नवीन गिफ्ट्स आहेत तर यामुळे मुलांच्या ज्या ॲक्टिव्हिटी किंवा क्रिएटिव्हिटी, मुलांमध्ये कोणत्या हॉबीज आहेत किंवा त्यांना कशामध्ये इंटरेस्ट आहे तर ह्या गोष्टी आपण लगेच कॅप्चर करू शकू. यासाठी त्यांची जशी ग्रोथ होती तर त्यांच्या मेंटॅलिटीनुसार तो तुम्ही त्या स्टेजचे किंवा त्या एजचे जे ॲक्टिव्हिटी आहेत तर ते त्यांना देऊ शकता की नॉर्मली मुलं स्टडीसोबत कोणत्या याच्यामध्ये ॲक्टिव्ह राहू शकतात यासाठी. आणि नॉर्मली तसं तर मुलांना सांगून कळत नाही, पण तुम्ही त्यांना एक दोन वेळा जर अशा गोष्टी दिल्या तर त्यांना त्यामधला इंटरेस्ट वाढतो आणि रससुद्धा वाढतो. तर लेडीजचं जे आहे तर ते सगळं असं ओवळून झाल्यानंतर सगळे जेंट्स लोकं उरले होते. तर त्या सगळ्या जेंट्स लोकांनी एकदाच ओवाळायला सुरुवात केली होती, कारण उशीर पण खूप झाला होता, पाऊस वगैरे चालू होता आणि पाहुणे जे आहेत तर त्यांना यायलासुद्धा संध्याकाळचे नऊ साडेआठ नऊ झाले होते.
तर लहान मुलं होती सोबत, लवकर उरकायचं होतं, त्यामुळे सगळ्यांनी एक सोबतच जे आहे तर ते ओवाळायचं काम केलं होतं. आणि माऊ जी आहे तर ती बसली होती निवांत आपली बाबांकडे. तर बघा इथे जे आहे तर ते अजून बोलायचंच चाललं होतं की तुम्ही उठा आम्ही उठा, अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या होतच राहतात. सो तुमच्या घरी पण बड्डेला असंच असतं का? आणि मजा मस्ती जी आहे तर ती कंटिन्यू चालूच होती. तर सगळ्यांचं जे आहे तर ते झालेलं आहे ओवाळून आणि आता वेळ होती ती केक खाण्याची. तर सगळेजण जे आहेत ते प्रॉपर सेट होत होते आणि आता बघा झाली होती सुरुवात. तर इथे पेटवलेले आहे. तर इथे बघा मेणबत्ती जे आहे तर ते पेटून तर तो चांगला आपला निवांत बसून वाट बघत होता की मला कोण सांगेन की कट कर म्हणून यासाठी. तर सगळं फिनिश झाल्यानंतर त्याने केलेला आहे तो केक कट आणि इथे त्याचे पप्पा जे आहेत तर ते भरवतात ते. तर बघा अशा पद्धतीने जी गर्दी आहे तर ती होती आणि हे सगळे घरातलेच मेंबर आहेत, असंही नाही की बाहेरचं कोण आहे म्हणून. तर हे आहेत माझे मिस्टर, तर पहिल्या व्लॉगमध्ये ते तुम्हाला बघायला भेटले असतील. आणि ह्या आहेत माझ्या सासूबाई. तर बघा त्याच्या पप्पांनी त्याला घेतलं होतं वॉच, तर त्याला पाहिजे होतं डिजिटल वॉच, तर त्यासाठी त्याला ते त्याच्या पप्पांनी गिफ्ट केलेलं आहे. तर त्याची तुम्ही खुशी बघू शकता. मी कधी ते खोलेन सगळं आणि कधी हातात घालेन अशीच त्याची जी घाई आहे तर ती चालूच होती. आणि रिंग जी आहे त्याच्या फिंगरमध्ये तर ती खूप लूज होती, त्यामुळे ते जे फिंगर किंवा बोट आहे तर तो असं वाकडं करूनच ठेवत होता की जेणेकरून ती खाली पडू नये यासाठी. तर फायनली त्याला त्याचं जे गिफ्ट आहे तर ते भेटलं आणि तो झालेला आहे खुश. तर अशा पद्धतीची जी धावपळ किंवा गडबड जी होती तर ती कंटिन्यू चालूच होती. आणि फायनली आता सगळेजण बसलेले आहेत जेवायला. तर चला पटकन तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सब